नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नाना देवराम काळे.
काय सांगाल, आपल्या विधानसभा लागलेल्या आहेत, विधानसभाबाबत तुम्हाला काय वाटतं?
विधानसभा लागलेले आहे, त्याच्यात कोणताही सरकार येवो, पण आपल्याला जे कामं पाहिजे ते झाले पाहिजे.
विकास कामे झाले नाही का?
विकास कामे रस्त्यांचे तर काही झालेले नाही.
रस्त्यांचे कामं झाले नाही.
रस्त्यांचे कामं नाही झाले. आमच्या जिल्ह्यात ते पुलाचं एक चाचडगावचं पुलाचं होतं, त्याचा निधी वगैरे आलेला आहे आता, पण ते पाणी आटल्यावर होणार आहे.
होणार आहे. परंतु आता निवडणुका लागलेल्या आहेत, सरकारचं काय होतं सांगता येत नाही. काम होईल का वाटतं का तुम्हाला?
आता सरकार कोणचंही हो, आता आपण म्हणू शकत नाही का हे सरकार आलं पाहिजे का ते सरकार आलं पाहिजे. असं जर आपण बोललो तोंडी तर आपण डोळ्यावर जाणार. त्यापेक्षा कोणतंही हो, आपल्याला कामाची गरज आहे.
काम झालं पाहिजे. इथून मागे कामं झाले का रस्त्यांचे वगैरे काय असेल?
हा, झाले थोडे काम, म्हणजे मागे चालले होते थोडे थोडे काम. आता बाकीचे जे आहे, आता गोळशीचा रस्ता तुम्ही बघितलाच असेल आता कसा आहे काय. कोकणगावचा रस्ता बघा, परत चाचडगावचा रस्ता, म्हणजे असे झाले पाहिजे बुवा एक एक दोन दोन किलोमीटरचे.
रस्त्यांचे कामं झाले पाहिजे. अजून शेतीबाबत काय सांगाल? शेतीला काय बाजारभाव कसा मिळाला पाहिजे?
आता शेतकरी जो माल करतो, सगळं काय करतो, ऐन मोक्यावर जो माल येतो तर त्यावेळेस डायरेक्ट मार्केट ढासळून जाईल राहतं. मग शेतकऱ्याला जो मोबदला पाहिजे, त्याच्या कष्टात जो भांडवल लावलेला पाहिजे राहतं ते तरी त्याला निघालं पाहिजे. पण त्याला ते भांडवलच लावायचं आणि ते भांडवलच कमवायचं म्हणजे त्याची मेहनत वाया.
लाडकी बहीण योजना कशी वाटते तुम्हाला?
त्याच्यात तर मला नाही काय वाटत, ते लाडक्या बहिणीला देतात आणि आपल्याकडूनच काढून घेतात, त्यापेक्षा ते काही उपयोगाचं नाही.
दिलेला उपयोगाचं नाही का?
आता ते त्यांना देतात, कोण कोण वसूल करीत आपल्याकडून.
हा बरोबर, बहिणीला देते आणि दाजी कोण वसूल करते असं म्हणायचं का तुम्हाला?
आता तोच विषय.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे. काय सांगाल, आपलं नाव काय?
नाही, मी आता नाही बोलत.
नाही बोलणार. काका बोलाल, नाव काय सांगा तुमचं नाव काय?
काय शेती शेती करून ना भातावर रोग पडलाय तर कोणी पाहायला तयार नाही.
पंचनामे झाले का?
नाही झाले पंचनामे.
मग काय नुकसान झालेली तुमच्या शेतीची?
4 एकरचा भात पुरा रोगून गेला, रोग पडला.
रोग आला. इथून मागं पण रोगाने नुकसान झालेले होते का?
झाले ते करून पुढे त्याची भरपाई नाही मिळत, काही नाही, काही नाही. त्याची दक्षताच कोणी घेत नाही.
भरपाई मिळत लक्ष देत नाही कोणी शेतकरी. मग शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे? कोणतं सरकार शेतकऱ्यासाठी तुम्हाला योग्य वाटतं?
सरकार आता आता आम्हाला असं वाटतं का कोणतंही सरकार आलं तर तेच आहे, काहीच फरक पडणार नाही सरकारमध्ये,
सारखं
सरकार कोणतं आलं तर त्याच आहे.
खरं सांगायचं म्हणजे. पण मग आता थोडासा बदल झाला तर होईल, काहीतरी बदल होईल.
बदल करायचा. बदल केल्यानंतर तुम्हाला वाटतं का एकंदरीत फायदा होईल म्हणून?
फायदा होईल बदल झाल्यावर.
होईल ना?
हं.
आपल्याशी बोलण्यासाठी येथील नागरिक आहे. काय नाव तुमचं?
मोतीराम जानकर.
काय सांगाल एकंदरीत जे विकास कामे आहेत त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, विकास कामे झाले का?
विकास कामे झाले नाही असं नाही, झाले विकास कामं, पण सर्व जेवढे कामं झाले सगळे अपूर्ण अवस्थेत आहेत. रस्त्यांची खूप दुरवस्था आहे. एकही रस्ता आमच्या परिसरातला एकही रस्ता दिंडोरीपर्यंत चांगला नाहीये. कामं झाले, प्रत्येक रस्त्याचे कामं झाले, पण त्या क्वालिटीचे नाही आणि ते करायचे म्हणून केले.
तुमचे लोकप्रतिनिधी म्हणतात कोट्यावधी रुपयाचा निधी आणलेला आहे, लोकप्रतिनिधीकडूनच सांगता येतं आणि कार्यकर्त्यांकडून देखील, असं झालेलं आहे का प्रत्यक्ष?
निधी आला असं माहीत होतंय, पण तो निधी तितका वापरला जात नाही त्या कोणत्याही विकास कामावरती.
वापरला जात नाही.
जातच नाही.
नेमकं काय होतं निधीचं?
निधीचं आता निश्चित आम्ही सांगू शकत नाही काय होतंय निधीचं, पण जी क्वालिटी राहते कामाची ती बिलकुल नाहीये. तुम्ही येताना गोळशी रस्त्याने आला असाल, प्रत्येक वर्षी त्याची दुरुस्ती होते. 15 दिवसाच्या आत किंवा 8 दिवसाच्या आत ते खराब होऊन जाते, परत तीच परिस्थिती आहे.
निकृष्ट दर्जाचे,
एकदम निकृष्ट दर्जाचे काम आहे.
याला जबाबदार कोणाला धराल तुमच्या दृष्टीने?
लोकप्रतिनिधीच राहील, वचक नाही लोकप्रतिनिधीचा. तसा लोकप्रतिनिधी देणे गरजेचं आहे.
वचक असलेला.
हो.
मग आता तुमच्या मनातला लोकप्रतिनिधी महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा. ते काम करून वचक ठेवतील प्रशासनावर वाटतं तुम्हाला?
वाटतं म्हणण्यापेक्षा आम्हाला बदल, आमच्या तालुक्यात बदल हवा आहे.
बदल.
हो, लोकप्रतिनिधी. कारण 5 वर्ष झिरवाळ साहेबांनी, डायरेक्ट स्पष्ट बोलतो, झिरवाळ साहेबांनी 15 वर्षे विकास कामं भरपूर आणले, आणले नाही असं नाही, पण त्या पद्धतीनं त्या कामांचं रिझल्टच भेटला नाही.
क्वालिटी मेंटेन नाही,
क्वालिटी मेंटेन नाही एकही कामामध्ये.
काम निकृष्ट दर्जाचे.
हो हो.
मग त्या एकंदरीत प्रशासनावर पकड नाही असं म्हणायचं तुम्हाला का?
हो, निश्चितच प्रशासनावर पकड नाही.
याच्यात सर्वस्वी जबाबदार जे बांधकाम करतात ते आहे असं तुम्हाला काय वाटतं, कोण नेमकं याच्यात?
कॉन्ट्रॅक्टदारांवर लोकप्रतिनिधीचा वचक नाही, प्रशासनाचा वचक नाही. कॉन्ट्रॅक्टदार जसे करतील तशाच पद्धतीने चाललंय.
हा हा, म्हणजे काम निकृष्ट दर्जाचेच होतात, काम चांगले होते नाही?
हो हो हो, निश्चित. नाही नाही.
आपण बघू शकतो निकृष्ट दर्जाचे काम होतात, काम केले जातात, निधी पण आणला जातो, परंतु काम अपुऱ्या परिस्थितीत सोडले जातात. हा स्वर पूर्ण दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये व्यक्त केला जात आहे. काम होतं पण ते काम अर्धवट सोडलं जातं, काम झाल्यानंतर महिन्यात त्या 8 दिवसात खराब होऊन जातं, हे देखील व्यक्त केले जात आहे. अमोल जाधव, कॅमेरा पर्सन गोरखसह D News, Nashik, Dindori.
माझं नाव युवराज गुलाब पगारे.
काय सांगाल विकास कामांबाबत?
विकास कामाबद्दल काही नाही. मला जसं जन्माला मी आलो तसे नारळ फोडते त्या फुलाचे. एकही साल रस्ता होत नाही, काहीच नाही.
कोणता पूल झाला नाही?
जालखेड ते चाचडगाव हा पूल नदीचा, तर एकही वर्षी पूल होत नाही, काहीच नाही. प्रत्येक वर्षी नारळ फोडतात, प्रत्येक वर्षी येतात जातात, पण एकही पुलाच्या दिवशी काम होत नाही, काही नाही.
मग आता कोणता लोकप्रतिनिधी कसा पाहिजे तुम्हाला? काम करणार
काम करणारा पाहिजेलच.
का नारळ फोडणार?
नारळ फोडले तर मला ज्या ठेवल्यापासून असं नारळ फोडतात, तर एकही वर्षी होत नाही. नारळ असे भरपूर फोडतात ना होते, पण नाही ना.
मग नेमका महायुतीच्या उमेदवारांनी कामं केले का? तेच उमेदवार तुमच्याकडे होते?
केले काय काय, पण मग यात आता मग अशी सांगितलं असं झालं, निमे सोडले निमे ठेवले,
निम्मे सोडले निम्मे ठेवले.
निमे ठेवले.